चारचाकी वाहन भाड्यानं घेऊन त्याची परस्पर विल्हेवाट लावून अकरा लाख दहा हजारांची फसवणूक केल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात कोल्हापुरातील संभाजीनगर इथल्या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हातकणंगले तालुक्यातील जुने पारगाव इथले विनायक बाळासाहेब सगरे हे प्रवासी वाहतुकीचा व्यवसाय करतात. कोल्हापुरातील संभाजीनगर इथले आदित्य विजयकुमार पाटील, विद्या विजयकुमार पाटील आणि विजयकुमार श्रीपती पाटील यांनी विनायक सगरे यांच्याकडील एक चारचाकी वाहन भाडे करारावर घेतलं होतं. मात्र करार संपूनही या तिघांनी विनायक सगरे यांना ठरलेलं भाडं दिलं नाही. तसंच भाडे करारावर घेतलेल्या चारचाकी वाहनाची परस्पर विल्हेवाट लावून अकरा लाख दहा हजारांची फसवणूक केली. त्यामुळे विनायक सगरे यांनी या प्रकरणी आदित्य पाटील, विद्या पाटील आणि विजयकुमार पाटील या तिघांच्या विरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.